सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. उदयोस्तु अंबे मात की जय, साचे दरबार की जय. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळ्यांनी ज्याप्रमाणे मेसेज केलेले होते किंवा प्रत्येकाने आपापली इच्छा व्यक्त केली, त्या इच्छा व्यक्त केल्यानुसार आपल्याला सगळ्यांना शक्तिपीठाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे आणि शक्तिपीठाबद्दल एक वेगळी माहिती तुम्ही द्या अशा प्रकारे तुमची सगळ्यांची डिमांड त्याच्यामध्ये होती आणि त्याच्याकरता हा एपिसोड आपण करतोय. या एपिसोडमध्ये आपल्याला शक्तिपीठाबद्दल जाणून घ्यायचं आहे की शक्तिपीठं नक्की किती आहेत आणि ती कशी निर्माण झाली. आता याच्यामध्ये संख्येच्या बाबतीमध्ये आपण गेलो तर अनेक संख्या याच्यामध्ये येतात. जसं शक्तिपीठांच्या बाबतीमध्ये एकशे आठ शक्तिपीठंसुद्धा आहेत की एकशे आठ शक्तिपीठांचं सुद्धा आपल्याला अध्यात्मामध्ये लिहिलेलं मिळतं किंवा प्राप्त माहिती होते. आणि त्याचबरोबर काही शक्तिपीठांच्या बाबतीमध्ये म्हणजे की आपण देवी भागवत ज्यावेळेला वाचतो त्याच्यामध्ये आपल्याला कळतं की बावन्न शक्तिपीठांचा उल्लेख होतो आणि प्रत्यक्षामध्ये कोणी सांगतं की एकावन्न शक्तिपीठं आहेत, परंतु प्रमाणित जर धरली आपण तर एकशे आठ शक्तिपीठं म्हणण्यापेक्षा एकशे आठ देवीचे अनेक उत्तम स्थानं आहेत ज्याच्यामध्ये शक्तिपीठाचा जो दर्जा आहे तो शक्तिपीठाचा दर्जा बावन्न शक्तिपीठांना आहे. एकूण बावन्न शक्तिपीठं आहेत आणि अध्यात्मामध्ये बावन्न या संख्येला खूप महत्त्व आहे. बावन्न या संख्येला महत्त्व याकरता आहे की आपण बघितलं की गुरुचरित्राचे अध्यायसुद्धा बावन्न आहेत आणि जे वर्ष आपण पूर्णपणे म्हणजे की जीवन जगत असतो त्याच्यामध्ये एका वर्षाचे आठवडेसुद्धा बावन्नच आहेत. त्याचबरोबर अनेक उत्तम ज्यावेळेला आपण उदाहरणं बघतो त्याच्यामध्ये बावन्नच आपल्याला पूर्णपणे आकडा माहिती पडतो. याचबरोबर ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सुद्धा म्हणजे भविष्यशास्त्रामध्ये सुद्धा एकूण बावन्नच भविष्य आहेत. त्याबद्दल आपण अनेक एपिसोडमध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आजचा विषय आपला जो आहे तो एकावन्न शक्ती बावन्न शक्तिपीठांच्या बाबतीमधला आहे. आता या शक्तिपीठांची मूळ कहाणी अशी आहे की भगवान शिवशंकरांनी ज्यावेळेला पूर्णपणे तपस्या केली आणि तपस्या करून प्राप्त करून झाल्यानंतर ज्यावेळेला त्यांनी डोळे उघडले त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं की प्रजापती दक्ष यांनीसुद्धा आराधना केलेली आहे, यांनीसुद्धा पूर्णपणे तपश्चर्या केलेली आहे. आणि तपश्चर्या कोणाची केली तर ती पूर्णपणे आधिभौतिक आधि आधिभौतिक आणि पूर्णपणे आध्यात्मिक अशा शिवस्वरूपाची केलेली आहे आणि सगळीकडे शिवस्वरूपच आहे. म्हणून शिवांनी त्याला प्रत्यक्ष रूपामध्ये दर्शन दिलं आणि दर्शन दिल्यानंतर दक्षराजांनी ही इच्छा व्यक्त केली की तुमच्यापासून मला एक कन्या व्हायला पाहिजे, तुम्ही हे संपूर्ण शक्तीच्या रूपामध्ये पूर्णपणे रूपांतरित होऊन त्या कन्येमधनं जन्माला यायला पाहिजे आणि ती कन्या माझ्या घरामध्ये यायला पाहिजे. प्रभूंनी त्याच्या तपश्चर्येवरती खुश होऊन त्याला आशीर्वाद दिला की जगज्जननी आणि पूर्णपणे आदिमाया आदिशक्ती आणि संपूर्ण शक्ती ही तुझ्या ठिकाणी एकवटेल आणि एकवटून ती जन्माला येईल. म्हणजे पुढे दक्ष प्रजापती आणि त्याची पत्नी प्रसूती यांच्यापासून सतीची निर्मिती झाली, यांच्यापासून सती जन्माला आली.
सती जन्माला आली ती सती पूर्णपणे आदिमाया आदिशक्ती होती, जगज्जननी होती आणि सती ही पूर्णपणे शिवापासूनच बनलेली असल्यामुळे जन्मजात तिला शिवाची ओढ होती. प्रत्येक वेळेला शिवोहम शिवोहम शिव अशी शिवस्वरूपामध्येच ती भरपूर कालावधीपर्यंत असायची. पुढे ज्यावेळेला ती ऋतू कालावधी आली म्हणजे वयामध्ये आली, त्याच्या वेळेला दक्ष प्रजापतीला तिचा विवाह करण्याची इच्छा झाली की हिचा विवाह आपण करावा. आणि मग तो विवाह संपन्न करण्याकरता अनेक उत्तम असं मोठं स्वयंवर त्यांनी रचलं आणि स्वयंवरामध्ये सगळ्यांना त्यांनी आमंत्रण दिलं, परंतु शिवांना काही त्यांनी आमंत्रण दिलं नाही. कारण ह्या स्वरूपामध्ये ज्यावेळेला सती प्राप्त झाली त्याच्या वेळेला पूर्णपणे दक्ष प्रजापतीला हे माहिती होतं की आदिमाया आदिशक्ती जननी या ठिकाणी जन्माला आलेली आहे आणि अशी जन्माला आलेली असताना शिव हे पूर्णपणे स्मशान दैवत आहेत आणि भस्म अंगाला लावून ते बसलेले असतात, व्याघ्र चर्म त्यांनी कायम गुंडाळलेलं असतं आणि अनेक भूतगण त्यांच्याबरोबर असतात. तेव्हा त्याला आपली मुलगी देण्यापेक्षा आपण देवाधिदेवांना ती मुलगी द्यावी या इच्छेने त्यांनी पूर्णपणे स्वयंवर बोलवलं आणि त्या स्वयंवरामध्ये शिवांना बोलवलं नाही. आणि सत्यम शिवम सुंदरम की सर्वांमध्ये सुंदर कोण असतील तर शिवच सुंदर आहेत म्हणजे, आणि शिवच पूर्ण आहेत या भावनेने सतीने सगळ्या उपस्थित उपवरांकडे बघितलं, परंतु सतीला त्यामधलं कोणीच भावलं नाही. आणि सतीने आपल्या हातामध्ये जी पुष्पमाला होती, जी पुष्पमाला अर्पण करायची होती ती पूर्णपणे भूमीवरती बघितलं आणि भूमीवरती शिवस्वरूपाचा पूर्णपणे अंदाज घेतला, शिवस्वरूपाचं पूर्णपणे रेखाटन बघितलं आणि ते रेखाटन बघून त्या ठिकाणी भूमीला ती पुष्पहार अर्पण केली आणि पुष्पमाळा अर्पण करून शिवोहम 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 एवढा उच्चार केला. एवढा उच्चार केल्यानंतर त्या ठिकाणी शिवस्वरूप स्वतः शिव प्रगट झाले. नंदीवरती विराजमान असलेले शिव त्या ठिकाणी प्रगट झाले आणि त्यांनी त्या माळाचा स्वीकार केला. ती माळा त्यांच्या गळ्यामध्ये अतिशय उठून आणि सुंदर दिसत होती आणि त्यांनी सगळ्यांना शुभाशीर्वाद दिले. पुढे देवाधिदेव आणि सगळ्यांनी या ठिकाणी सांगून नारदांनी देखील त्या ठिकाणी दक्ष प्रजापतीला सांगितलं की आता तू काही भानगडीत पडू नकोस आणि शिवांना तुझी कन्या दे. आता तुझ्या कन्येशी कोणीही विवाह करणार नाही, कारण प्रत्येकाला माहिती आहे की त्यांनी मनस्वी पूर्णपणे शिवाला वरलेला आहे, त्यांनी शिवाशी विवाह केलेला आहे. त्याप्रमाणे मग दक्ष प्रजापती शिवांना पूर्णपणे आमंत्रण देतात आणि आमंत्रण दिल्यानंतर शिव त्या ठिकाणी त्या विवाहामध्ये म्हणजे की स्वतःचा विवाह संपन्न होण्याकरता त्या ठिकाणी प्रगटतात. दक्ष प्रजापतीने सतीचा विवाह शिवाबरोबर लावून दिला आणि शिवांनी पूर्णपणे विवाह करून कैलासावरती सतीला घेऊन आले. पुढे कालांतराने हा संसार चालू होता आणि हा संसार चालू होत असताना दक्ष प्रजापतींनी एक मोठा यज्ञ ठेवला. हा यज्ञ ठेवण्यापाठीमागचं महत्त्वाचं कारण आणि हा यज्ञ ठेवण्यापाठीमागचा महत्त्वाचा उद्देश हाच होता की त्याला शिवांचा फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये अपमान करायचा होता आणि काही ना काही काही ना काही असं बोलायचं होतं की जेणेकरून त्यांनी त्यांच्या मुलीचा त्याग केला पाहिजे आणि ती मुलगी आपल्या घरी परत यायला पाहिजे.
या भावनेने, या उद्देशाने आणि शिवांचं पूर्णपणे म्हणजे की बदनामी करण्याकरता, शिवांना पूर्णपणे दूषण ठेवण्याकरता आणि शिव ही शक्ती जवळजवळ मिटून जाण्याकरता एका यज्ञाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या यज्ञाचा दक्ष प्रजापती हा यजमान होता. आणि मग सगळ्यांना त्या यज्ञाकरता बोलवलं होतं. त्या यज्ञाची कारणं वेगवेगळी सांगितलेली होती आणि तो एवढा सुंदर यज्ञ आहे आणि पृथ्वी तलावरती एवढं मोठं कार्य दक्ष प्रजापती करणार आहे म्हणून दक्ष प्रजापतीने ठेवलेल्या यज्ञामध्ये सगळेजण सामावले, परंतु शिवांना कुठल्याही प्रकारचं आमंत्रण नाही आहे, सतीला कोणत्याही प्रकारचं आमंत्रण नाही आहे. आज या सगळ्या गोष्टीमध्ये इथे उत्सवाला सुरुवात होणार आणि आज यज्ञाकरता आता एक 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 यजमान यायला लागलेत. प्रत्येकाचं स्वागत होतंय आणि प्रत्येकाच्या लक्षात येतंय की सुंदर अशी रचना या ठिकाणी केलेली आहे. एक एक देव त्या ठिकाणी अवतरतायत आणि नारद मुनी देखील त्या ठिकाणी अवतरले आणि मग त्यांनी सगळीकडे कुजबूज जाणून घेतली. त्यावेळी त्यांच्या असं लक्षात आलं की दक्ष प्रजापतींनी सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे, परंतु शिवांना काही याच्यामध्ये आमंत्रण दिलं नाही, सतीला काही आमंत्रण दिलं नाही. आणि हा यज्ञ शिवांची बदनामी करण्याकरताच आहे की सगळे लोक एकत्र येतील आणि त्याच्यामध्ये शिवांची बदनामी होईल. त्या ठिकाणी नारद उठले आणि कैलासावरती प्रगट झाले. नारायण नारायण करत आल्यानंतर सतीने त्यांचं स्वागत केलं, का तर ते पुत्र समान होते. नारदाला बसायला उच्चासन दिलं, त्याला त्या ठिकाणी पाणी दिलं, सगळं कुशल मंगल विचारलं. त्याच्यावेळेला तो म्हणला, दक्ष प्रजापतीने मोठा यज्ञ ठेवला आहे आणि त्या यज्ञामध्ये तुम्हाला दोघांनाही बोलवलेलं नाहीये, तुम्हाला आमंत्रण नाहीये. तेवढ्यामध्ये शिव त्या ठिकाणी आले. शिव त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी शिवांना देखील सांगितलं. त्याच्या वेळेला नारदाला ते म्हणले की ठीक आहे, नाही बोलवलं तर नसेल बोलवलं, मी त्यावेळेला तपश्चर्येमध्ये वगैरे असेल, असं थातूर मातूर उत्तर देऊन त्यांनी नारदाला तर थांबवलं. परंतु नारदांनी त्याला जे कार्य करायचं होतं ते सतीच्या डोक्यात पूर्णपणे टाकलं आणि त्यांनी सतीला सांगितलं की तुला पण बोलवलं नाही ही गोष्ट योग्य नाही. एवढं बोलून नारद त्या ठिकाणी निघून गेले आणि सतीच्या मनामध्ये आता मात्र शंका निर्माण झाली. कुठल्याही स्त्रीच्या मनामध्ये फक्त शंका उत्पन्न करून द्यायची. शंका उत्पन्न करून दिल्यानंतर ती त्या शंकेभोवतीच फिरत राहते आणि शंकेभोवती फिरत राहून त्या शंकेमधनं खरोखरी काही निष्पन्न होणार नसतं, परंतु ती शंका तिच्या आयुष्याला पूर्णपणे घातक ठरते. आज सतीने त्या गोष्टीवरती विचार करून भगवान शिवशंकरांना विचारलं की अहो मला आमंत्रण का नाही? त्यावेळेला ते म्हणले, अगं तू त्यांची मुलगी आहेस, तुला कशाला वेगळं आमंत्रण द्यायची गरज आहे, म्हणून त्यांनी दिलं नसेल. मग मी त्या ठिकाणी जाऊ का? असं त्यावेळेला भगवान शिवशंकरांना तिने विचारलं. त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी आवर्जून तिला सांगितलं की सती, त्या ठिकाणी जायची काही आवश्यकता नाही. बघ, दक्ष प्रजापतीकडे काही दुःख असतं, त्याच्याकडे काही आवश्यकता असते, कुणी आजारी असतं आणि त्या ठिकाणी जर आपल्याला मदतीला जायचं असेल, एखादं कोणी त्या ठिकाणी मरण पावलं असेल, मृत्यू पावला असेल आणि त्या ठिकाणी आपल्याला जायचं असेल तर त्याकरता कुठल्याही आमंत्रणाची गरज नाही. परंतु कुठलाही आनंदी कार्यक्रम असेल, कुठलाही मंगलमय कार्यक्रम असेल आणि त्या आनंदामध्ये, त्या मंगल अशा वातावरणामध्ये, त्या मंगल कार्यामध्ये आपल्याला जर आमंत्रण दिलं नसेल तर आपण त्या ठिकाणी जाणं अयोग्य आहे. मग आपण त्यांची मुलगी असलो तरी किंवा मी त्यांचा जावई असलो तरी.
परंतु सतीने पहिलीच गोष्ट मनामध्ये ठेवली की माझे वडील आहेत, मला नाही बोलवलं तर काय झालं, मी जाणारच. आणि सती त्या ठिकाणी यज्ञाच्या ठिकाणी पोचली. त्यावेळेला यज्ञ सुरू होता आणि यज्ञ सुरू होता त्या ठिकाणी बसलेले अनेक उत्तम सगळे देव बघितले, सगळ्यांचं स्वागत बघितलं आणि स्वागत बघितल्यानंतर सतीची आई उठली सुद्धा, प्रसूती उठली सुद्धा, परंतु दक्ष प्रजापतींनी तिला खाली बसवून ठेवलं हे सुद्धा सतीने बघितलं. आपल्या स्वागताकरता कोणी नाही, कोणी आपलं स्वागत करत नाही, या सगळ्या गोष्टींनी बघून पूर्णपणे आपला अपमान तिने सहन केला. आणि अपमान सहन करून झाल्याच्या नंतर तिने दक्ष प्रजापतीकडे बघत फक्तपणे त्याला शांतपणे विचारलं की तुम्ही शिवाला का बोलवलं नाही? आणि एवढाच प्रश्न पुष्कळ झाला. एवढा प्रश्न विचारल्यावर दक्ष प्रजापतींनी त्या ठिकाणी शिवाला का बोलवलं नाही या गोष्टीच्या उत्तरामध्ये शिवांची पूर्णपणे बदनामी करायला सुरुवात केली. इतकी बदनामी, इतकी बदनामी की शिवांबद्दल कुठलंच चांगलं वाक्य ते बोलत नव्हते. शब्दानी शब्दानी शिवांचा पूर्णपणे अपमान ते करत होते आणि प्रत्येक ठिकाणी शिवांना दूषण देत होते. ते दूषण ऐकून ऐकून सहन न झाल्यामुळे सतीला हे लक्षात आलं की आपण इथे येऊन मोठी चूक केलेली आहे आणि पुन्हा आपण इकडे कैलासाला जाण्याच्या ऐवजी आपला हा देह पूर्णपणे या अग्निकुंडामध्ये, या अग्नीमध्ये समर्पित करावा. आणि या भावनेने सती पूर्णपणे त्या अग्निकुंडामध्ये झेपावली गेली. त्यांनी त्या अग्नीमध्ये झेप घेतली. त्या अग्नीमध्ये झेप घेतल्यानंतर अग्नीचा स्वाहाकार इतका मोठा होता, अग्नी इतका प्रज्वलित झालेला होता की त्या प्रज्वलित अग्नीमध्ये ज्यावेळेला सतीची आहुती झाली, आदिमाया आदिशक्ती जनशक्तीची ज्यावेळेला त्याच्यामध्ये जनशक्तीची ज्यावेळेला त्याच्यामध्ये आहुती झाली, त्याच्यावेळेला तो यज्ञ पवित्र पूर्णपणे पवित्र झालं आणि त्या यज्ञामध्ये म्हणजे की तो पूर्णपणे अग्नी आणखीनच प्रज्वलित झाला, आणखीनच तेजोमय झाला आणि त्याच्यामध्ये आता सती पूर्णपणे सतीचा देह हा जळायला सुरुवात झाली. आणि अशा प्रकारे अग्नीला पूर्णपणे समर्पित झालेली सती बघून दक्ष प्रजापती त्या ठिकाणी गांगरून गेला आणि त्या ठिकाणी खरं म्हणजे दुःखाचा डोंगर कोसळला. आज ही सगळी घटना जसं सतीने इथे स्वतःला समर्पित केलं, नारद इथून उठून कैलासावरती गेले आणि शिव त्या ठिकाणी ध्यान अवस्थेमध्ये या सगळ्या गोष्टी बघत होते. स्वतःचा अपमान त्यांनी सहन केला, स्वतःची दूषणं त्यांनी सहन केली, त्याचबरोबर स्वतःच्या बाबतीत बोलली चाललेली सगळी बदनामीची वचन ही सुद्धा शिवांनी सहन केली. त्याबद्दल सुद्धा कुठलाही उद्वेग त्यांनी दाखवला नाही आणि त्याबद्दल त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया नव्हती. परंतु सती ज्यावेळेला अग्निकुंडामध्ये समर्पित होतीये, नारद त्या ठिकाणी येऊन सांगतोय आणि भगवान शिवशंकरांना सावध करतोय. भगवान शिवशंकरांनी आपलं तिसरा नेत्र उघडला आणि तिसरा नेत्र होऊन पूर्णपणे ज्वालामय अशी पृथ्वी करायला सुरुवात केली. आज सगळीकडे हाहाकार माजला आणि हाहाकार माजल्यानंतर शिव त्या ठिकाणी उठले आणि प्रत्यक्ष दक्ष प्रजापतीचा ज्या ठिकाणी यज्ञ चाललाय त्या ठिकाणी आता ते प्रगट होण्यासाठी निघालेत आणि त्या ठिकाणी ते प्रगट होणार आहेत. आज ज्या वेळेला ते त्या ठिकाणी प्रगट झाले त्याच्या पुढचा प्रसंग काय आहे तो आपण नक्की ऐकणार आहोत, पण उद्याच्या भागात. आज इथेच थांबूया. ओम साईराम.